नमस्कार मित्रांनो, मी Dipu ovalekar पुन्हा तुमचं माझ्या ह्या यूट्यूबच्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज पुन्हा आपण आज आले हो एका असं JCB म्हणजे पोकळ्यांनी बनवलेला खड्डा आहे, त्याच्यात आपण मच्छी सोडलेली होती, ती पकडण्यासाठी आलेलो आहे. तर बघूया आज काय मिळतं काय नाही. तर जे काही मिळेल वगैरे काय ते तुम्ही तुमच्या या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्ही पाहणारच आहेत. आणि सर्वांचे पुन्हा एकदा thank you की माझे 1100 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि सर्वांचे मनापासून आभार. बघूया, आज सकाळची वेळ आहे, थोडी व्हिडिओ थोडीशी तुम्हाला क्वालिटी थोडीशी डल दिसेल, त्याला कारण ते होतं की धुकं खूप आहे, त्याच्यामुळं ते तसं दिसणार आहे, पण थोड्या वेळानं व्यवस्थित दिसेल. हे आपलं आता सगळे जाळे बांधून झालेले आहेत, आता तयारी आपली उतरायची. तर बघूया, आमचा जो नवीन आला आहे तो म्हणजे आमचा भाचा, बघूया आता माझे वडील आणि तो, आता बघूया काय आहे. हा आहे आपला स्पॉट, आता बघूया आता काय भेटतं याच्यात. लांब बरीच आहे ती.
काम करून जावं. ते पहिला चुकला.
पाक पण पडला आहे. तुम्ही मग अगोदर खेचून घ्यायला पाहिजे ती. हा झाली घ्या. आता सुरुवात तर केलेली आहे, बघूया आता काय आहे.
ना.
खड्डा आहे.
आपण जायचं ते माडीला.
काय समजत नाही. आले ना? फास्ट चला मग, फास्ट चला, फास्ट चला. हा, अडकले, अडकले, ते अडकले. अरे वा, आलेले, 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 आलेले. उचला, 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 उचला.
तिथे आहे का? वागरे रे?
नाही, नाही, खाजरे. हा, वागरे पण आहेत. नाही, दोन आहेत. वागरे आहे का? अरे वा.
हे बीजे आहे.
पहिल्या याच्यात.
जितारी बीजी आहे.
हा.
हा, नाही.
ओके, ही बघा, ही आलेली आहे पहिलाच बारामुंडी जिताडी.
ते जावं असेल इथं.
नाही जाणार घ्या. काम 25 झालेलं आहे, काम 25, 25, बारामुंडी काम 25. आणि ती खोला.
ती तरी आहे, ती बारकी, त्याला बारकी. तुझी असतील, असतील ना, दोन तीन असतील ते.
हे बघा.
दगा दिली ते होती अजिबात.
मागं जाऊन तू राजपाल आली.
याचा आग मोठा आहे का?
हा, मग.
हा, ओके. अजून इकडे शेड हलवायचं तुम्ही. थोडा अजून इकडे ये. एक तर आलेले बारामुंडी, आता बघूया दुसरं काय भेटतंय. मोहित जरा स्लो चालतो. मोहित जरा फास्ट चालतो जरा. हा, ते कसा खोदला ते पण माहिती नाही ना. आले? आले? का काय कालामासा आहे? ती तुमची जालात तर पासड आहे तर काय? हाय ना?
थांबा, मी एकला कमी उतरतो. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. एकदम गोटाला घ्या असा. हा, संपला. ऐका, गेली. गेली आहे, घालवली काय? काय आहे समजव नाही तर. हाय हाय, अरे वा, शाबास. अरे वा.
हा, नाही काय ना, हो, ही निघली बाहेर. थांब, थांब, थांब.
मग थांब थांब थांब, ती काय पडेल नाही तर तिथं. हा, असा वरती इकडं इकडं ये, वरती चल. काम 25 झाले.
त्याने कम्प्लीट काम झाला. हो हो.
थांब, मग कॅमेरा चालू आहे, नका काय बोलू. अरे वा, काम 25. अरे वा. हा हा.
बाहेर होते काय?
बाहेर नाही, ती फाटला असेल तो.
फाटला असेल.
ठीक आहे, जाऊ.
चौका चौका चौका.
एवढीच टाकलेली आहे.
हा, थांबा, बोलू नका काय आता. हा, हे बघा, वडिलांच्या हातात एक. मागून टाका ना तिच्या. हा, ओके, जाऊ टाक थैलीत घे. ओके, हे बघा, एक, अजून एक आहे. आ मच्छरदानी.
ती मोठा धान्य.
ओके, अजून एक आहे. तिला फिरू नका, नंतर परत गुतल ती फिरली ते. वरती ना, वरती घ्या, अजून अजून वरती घ्या इकडं. काम 25 आहे, काम 25. हा, असं आता वरती उचलून दाखवा जरा. हे बघा, काम 25. ओके, बाबू टाक थैलीत.
आणि काय? गाठ मारी
फाटले होते ते बांधला का?
नाही.
दोन वस्तू आल्यात.
पैसे आपले जास्त असले.
ते या व्यवस्थित केली का एरी सगळी?
हा हो.
हां.
गारशी पाहिजे ना ते व्यवस्थित. पाणी बघा ना. हा डोकी नाही द्यायचा आवरा पाणी आहे त्याची लेवल करा पाहिजे. हा टाकले.
कुठला नाही तो यो पण कट होल ना. नाही बुडल पण कट बोलतो. कारण त्याची नाही मोप हाईट आहे ना, भरपूर हाईट आहे. यो यो आवडा पट्टा कर.
यावर्षी बुडा आपला यो.
एकदा बोलले ना तो.
याने त्यावी माती टाकली म्हणून तो मला दोन्ही वागळे वागळे असं यार.
नाही वागडे आण ना उठाल ना. काय नाही बो ये ते बेडक्या उमलतात पण ते असतील वगैरे. ओके, आता बघूया. आता दोन काम तर 25 झालं आपला, बाकीचं आता काय काय समजतं का नाही? नाही पण ते छोटाच काहीतरी आहे.
व्यवस्थित घे खरमोहित. शेवटचा झोला आहे आता बघूया. काम तर 25 झाले आहे आता. शेवटचा झोला आता थोडीशी माणसं थोडीशी व्यवस्थित दिसायला लागली आहेत. अगोदर धुका एवढा तर सकाळची वेळ होती.
मग पहिले स्टार्टला ना बोल्यावर पडलेली ती.
बघूया आता
लगेच या होते 2 मिनिटं सांगतो नाही.
काय
वाघरे पाया खाली लगेच काय होतं दिसत नाही.
नाही कोंदरे असतील ना आता आटकून दे, नंतर मग एकदा कारा करू.
हम्म.
एक महिना आटकून घ्यायचा आता. आता आवरा आठवला 5,000 रुपये डिझेल लागेल.
हो.
1000 रुपये मावरा मिळा जाईल काय बरं काय
काय
येऊन दे, येऊन दे
ते पहिला बरोबर होता.
व्यवस्थित.
दवा
ते आता झोला आलेला आहे.
पाणी मोठा आहे गॅस म्हणजे कसार आहे ना.
नाही आले, नाही आले.
घेतला बघ.
अक्का तुला आले आले आले.
मग.